ऑफर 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 सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
साहेबांनी अ, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री पदावर होते तेव्हा त्यांना काहीतरी पत्र पाठवलं होतं भीमा कोरेगावच्या सगळ्या प्रकरणाबद्दल. अ, आणि अ, बाळासाहेब अ, आंबेडकर यांचं म्हणणं आहे की अ, ते पत्र काय आहे, त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं आणि त्याच्यावर काही कारवाई किंवा कृती झाली का, अशी सगळी माहिती ते मागवत होते आणि त्याबद्दल अ, समन्स कोर्टातर्फे काढण्यात आलं होतं. सध्या निवडणुका वगैरे सगळ्या असल्यामुळे अ, उद्धव साहेबांना वेळ मिळाला नाही ही सगळी माहिती घेण्यासाठी आणि त्यामुळे आज आम्ही केवळ वकीलपत्र दाखल केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध वॉरंट काढण्याची जी मागणी आहे ती आपोआपच अ, निरस्त झालेली आहे, म्हणजे रद्द झालेली आहे. अ, कारण आम्ही आता हजर झालेलो आहे उद्धव ठाकरे यांच्यातर्फे. तर उद्धव ठाकरे साहेबांचं जे काही म्हणणं असेल ते आठ.